राम राम मामा.
राम राम, जय श्रीराम.
राम राम, जय श्रीराम.
आजचे दिवस तर जय श्रीराम म्हणायचं.
आजच्या दिवस जय श्रीराम. ओके.
बऱ्याच दिवसानंतर वडील आले होते माझ्याकडे भेटण्यासाठी आणि मग वडिलांना घेऊन मी कुठेतरी जावं असा मनात विचार आला आणि तेवढ्यात गावाजवळच म्हणजे येडशीच्या जवळच एक रामलिंग म्हणून मंदिर आहे, तिथे प्रभू श्रीरामांचा निवास झाला होता. मग असं ठिकाण निवडलं आणि त्या ठिकाणी मग त्या दिशेने मी, माझे वडील आणि त्यांचे मित्रसोबत निघालो. निघत असताना वडिलांना आजूबाजूचा परिसर दाखवला, त्यांनाही ते ठिकाण खूप आवडलं. चला तर मग जाऊ.
हम्म. असं का? इकडे कसं आहे?
वर चढताना होती बेजारी. बोला दाजी.
तर तुम्ही बघताय वडिलांची काय रिॲक्शन होती त्या ठिकाणी मी घेऊन आल्याच्या नंतर. त्यांना खूप आनंद झाला आणि तेवढे त्यांना फोन आला, मग थोडंसं फोनवरती बोलले आणि मग त्यांना मंदिराच्या मध्ये घेऊन गेलो. मध्ये आल्याच्यानंतर त्यांनी सर्वीकडं मंदिर पाहिलं, खूप खुश झाले ते पण. आणि मग आम्ही सर्वजण महादेवाचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी आल्याच्यानंतर पहिल्यांदा बाहेरच होम त्या त्या ठिकाणी केलेला होता. होमाचं दर्शन घेतलं. त्या ठिकाणी काही महाराजांची फोटो वगैरे होती. त्या ठिकाणी होम हवन केलेला होता. त्या सर्वांचं दर्शन घेतलं आणि जे साठी आम्ही आलो ज्या त्यांच्या दर्शनासाठी मग थोडंसं पुष्पहार पेढे वगैरे घेतले आणि दर्शनाकडं मग आम्ही सर्वजण गेलो. तर दर्शनाला म्हणजे काय, तर जास्त काही त्या ठिकाणी बारी नव्हती. तुम्ही बघताय जास्त काही लोक नव्हते, कारण श्रावणामध्ये जेवढी लोकं असतात तेवढी या ठिकाणी गर्दी यावेळेस कधी पाहायला मिळत नव्हती. आणि मग डायरेक्ट आम्ही दर्शनाला लागलो, कारण बारीचा काही विषयच नव्हता. डायरेक्ट आम्ही सर्वजण गेलो आणि महादेवाचं दर्शन घेतलं.
तत्पूर्वी आपण पाहताय की भगवान शंकर आणि माता पार्वती यांची मूर्ती मंदिराच्या पुढच्या भागावरतीच आपल्याला पाहायला मिळते. आणि सुरुवातीला दर्शन घेऊन मध्ये गेल्यानंतर महादेवाचं दिव्यलिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. अतिशय सुंदर असं दिव्यलिंग या ठिकाणी आहे. दर्शन घेतल्यानंतर अगदी मन प्रसन्न होतं. त्या ठिकाणी काही प्रभू श्री रामचंद्रांच्या पेंटिंग्स आहेत. याचं कारण असं की भगवान श्री रामचंद्रांनी या ठिकाणी निवास केला होता. भगवान श्री रामचंद्र या ठिकाणी बसून त्यांनी आराधना केली होती, अशी एक आख्यायिका आहे.
आणि नंतर मग मी पण श्री महादेवाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन पंडितजींकडून गोपीचंदन लावून घेतलं. गोपीचंदन लावल्यानंतर खूप चांगली फिलिंग्स आली, कारण गोपीचंदन हे आपल्या डोक्याला शांत ठेवण्याचं काम करतं. आणि हे सर्व घेतल्याच्या नंतर मग मी, वडील वगैरे सर्वजण बाहेर आले. आल्याच्यानंतर त्या ठिकाणी महाप्रसादाचा वाटप होता आणि एक आजोबा त्या ठिकाणी वाटप करत होते. मग आम्ही त्यांच्याकडून त्या महाप्रसादाचं सेवन करण्याचं ठरवलं. घेतले प्लेटमध्ये शिरा आणि तो जो काय प्रसाद होता तो ग्रहण केला. आणि के केल्याच्यानंतर मग आम्ही त्या ठिकाणी सर्वजण निघालो त्या ठिकाणाहून आणि थोडं पाणी पिऊन मग परत त्यांना मंदिराचा सर्व जो काय भाग होता दाखवण्याचं ठरवलं आणि रामकुंडाकडे घेऊन जायचं असं ठरलं.
पूर्ण
त्यानंतर मग रामकुंडाकडे निघाल्या. निघाल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्ही बघताय की रामकुंडाकडं पाहत असताना काय त्यांची फिलिंग्स आहे.
हे पावसाळ्यात यावं लागतं.
तर पाणी पावसानं चौकट मुंगीच असतात
तर ते या ठिकाणी पहिल्यांदाच आलेले असल्यामुळं
हम्म.
माळाचे म्हणजे बघा माकड बघ, चौकड माकड आहे इकडं.
हा. कुठं आहे ती?
चौका तिकडे तिकडे. जय श्रीराम, जय श्रीराम.
हा, तिकडे आहेत का? दिसलं की.
तर पाहताय कशा प्रकारे ते बोलत होते. तर त्या ठिकाणी मग एक काका होते, त्यांचे एक हॉटेल होतं. त्या ठिकाणी त्यांनी भजी, वडापाव वगैरे सर्व काही ठेवली होती. त्यांना भेटल्या, त्यांना नमस्कार केला आणि त्या ठिकाणाहून पुढं निघाल्या. आणि ज्या ठिकाणी धबधबा पडतो त्या ठिकाणी आल्याच्यानंतर परंतु विषय हा होता की आता पाणी त्या धबधब्याला नव्हतं, कारण थोडंसं आता पाण्याचं सीझन थोडं कमी झालं होतं, कारण उन्हाळ्याच्या दिवसाकडे आता वाटचाल चालू आहे, त्यामुळे थोडंसं पाण्याचा जो काही प्रवाह आहे तो कमी पडणारच आहे. कारण पावसाळ्यामध्येच या ठिकाणी पाणी असतं आणि त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं की एक खूप सुंदर असा व्ह्यू या ठिकाणी असतो.
काय झालं?
सीतेची नाणी आणि गाय मुख म्हणून.
हम्म. वर आहे ते.
पलीकडे पाणी चला भागो.
हा, आणली नाही.
आणि मग आम्ही या ठिकाणाहून वर जाण्याचं ठरवलं आणि वर निघालेले आहोत, कारण त्या ठिकाणी ज्या ठिकाणाहून पाणी पडतं ते आम्हाला ठिकाण पाहायचं होतं. नेमकं सर्वजण म्हणतो की गोमुखामधून या ठिकाणी धबधब्यातलं पाणी येतं, मग नेमकं गोमुख कोण्या ठिकाणी आहे हे बघण्यासाठी आम्ही सर्वजण आता वरच्या दिशेने चालू बघू.
चला वर. पप्पा तसे भर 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 पळायला लागले बाबा. कशी रेलिंग आहे.
तर आम्ही वरच्या दिशेने निघालेलो आहोत, पण वरच्या दिशेने जात असताना रस्ता खूप खराब होता, दगड धोंडी होती, पायाला टोचत होती, कारण मंदिरामधून वर निघालेलो होतो आम्ही आणि आमच्या पायामध्ये काहीच नव्हतं. तर वरून बघत असताना खाली जर बघितलं तर चक्कर येण्यासारखं होतं, कारण एवढी खोल दरी असल्यासारखी होती. आणि बरीचशी लोकं पण या ठिकाणी बघण्यासाठी येऊ लागली. आम्ही पण त्या ठिकाणी आलो आणि काही लोकं तर अशी होती की बघा ते खाली बघताय का, त्या भिंतीवर चढून जाऊन पलीकडे जाऊन फोटो काढायची. जर समजा त्या भिंतीवरून जर पडली तर त्यांचं काय राहील का? परंतु माणसांना आता सेल्फी काढण्याचा पण नाद लागला आहेच. त्यांना काय सांगावं, आम्ही पण व्हिडिओ करतोयच की आता, तर तो विषय आहे, पण जपून केला पाहिजे, बाकी काही नाही. तर आम्हाला अजून बरंच वर जायचं, चला. तर पाहताय ही लोकं काय गप बसणार नाहीत, कारण ही त्या भिंतीवरून चढलेत. ही एकदा पाय घसरून पडल्याशिवाय काय गप बसणार नाहीत असं वाटायला लागलं आहे. बघा हे कशी चढायला लागली. <laughs> आवाज दिला होता मी, पण काय ऐकायला त्यांना. आता हे जे पाणी बघताय ना, हे धबधब्यातलं पाणी आहे, कारण या ठिकाणाहूनच पाण्याचा जो प्रवाह आहे तो खूप मोठा असतो, परंतु हे सध्याच्याला काय दिसते, कमी दिसते, कारण त्या ठिकाणी पाणी नाही म्हणून. तर नेमकं हे पाणी कुठनं येतं हे आपल्याला बघायचं आहे. असं म्हणतात की गोमुखातून पाणी येते, तर हे खरंच गोमुखातून पाणी येतं का हे बघण्यासाठी आपण वर आलो. चला तर मग, तर बघताय इकडनं जाण्यासाठी रस्ता पण खूप कठीण आहे, कारण दगडं आहेत, दोंडी आहेत, काटे आहेत. एकंदरीत पण वातावरण खूप छान आहे. तुम्ही बघताय सगळीकडं निसर्गरम्य वातावरण आहे. आपण जर पावसाळ्यात जर आलो ना या ठिकाणी, तर खरंच या ठिकाणाहून निघण्याचं काही आपलं मन करणार नाही. म्हणून पावसाळ्यात नक्कीच या ठिकाणी एकदा तरी आपण व्हिजिट केलं पाहिजे विथ फॅमिली, कारण खूप चांगलं ठिकाण आहे. तर या ठिकाणी वर आल्याच्या नंतर मला एक समाधी दिसली, एका महाराजांची समाधी होती या ठिकाणी. मग मध्ये जाऊन थोडंसं बघितलं, पण अंधार असल्यामुळं काही ओळखू येत नव्हतं. आणि मी असं म्हणून त्या ठिकाणी समाधीचं दर्शन घेतलं आणि पुढे निघालो. बघताय पायाखाली, पायामध्ये काय नाही, खाली काटे दिसत आहेत. तर पप्पा तर वर आले होते, कोण्या ठिकाणी त्यांना पण बघावं लागेल. हे बघा खाली कसं पाणी सांडलेलं आहे, मतलब पाणी साचलेलं आहे, सांडलेलं म्हणतोय काय, तर पाणी या ठिकाणी थोडंफार साचलेलं आहे. तर हे पाणी नेमकं आलं कुठनं हे पाहायचं. तर बघताय की पाणीच्या शोधात मी एका या ठिकाणी आलेलो आहे. तर हे पाणी जे आहे ते या ठिकाणाहून येत आहे आणि यालाच गोमुख म्हटलेलं आहे. तर मी पाणी टेस्ट करून पाहतोय, खरंच खूप गोड पाणी आहे. मी थोडंसं पिलं पण होतं त्या ठिकाणी, पण या ठिकाणाहून येण्याचा जो सोर्स आहे तोच पुढं चालून मोठ्या धबधब्यामध्ये रूपांतरित होतो.
चलायचं हा, जायचं का अजून?
काय एवढ्यात वडील आले, त्यांना पण दाखवायचं आहे. त्यांना खाली सांगितलं, आले बघा, त्यांनी पण पाणी टेस्ट केलं.
काय वाटतंय?
पंढरपूर यात्रा केली आणि वाटत आहे.
बरं,
गोमुख दर्शन झालं, राईट झालं आता.
हां, जायचं का मग आता?
हा निघाले आता.
चला चला.
तर आता आम्ही मेन म्हणजे सर्व काही बघितलेलं होतं, पाणी नेमकं कोण्या ठिकाणून येतं काय नाही हे सर्व बघितल्यानंतर मग आता आम्ही परत आता मंदिराच्या दिशेनं निघालेलो आहोत.
श्रावण महिन्यामध्ये पाणी राहते नंतर. चौकट.
कारण या ठिकाणचा जो काही महत्त्वाचा जो काही भाग होता तो आम्ही बघितला आणि आता परत कारण
नाही.
धबधबा इथून किती खोल वाटायला आहे
गावाकडे जायचं आहे, तर
हम्म, हम्म.
हिरीसारखा.
लवकर जाण्यात यावं म्हणून आता हे सर्व फिरल्यानंतर आम्ही निघालेलो आहोत.
कमी खोल आहे काय? उडी मारून मारून
शेवाळीला सारखं पाणी राहते, धबधब्या झालं.
तुमची काढली मी.
हम्म. हो हो.
खाली पाय टाकीत टाकीत हो.
तुमच्या पुढी काय? तुमच्या पुढी
आमच्या पुढे मोबाईल सगळे काय मग.
या इकडे येतो मी आता.
नाही, चला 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 की.
हा.
हम्म. ही अवघड जागा आहे, पडायचीच आहे.
हम्म.
ही पडायचीच जागा आहे. काका हे खाऊन बघा.
तर मग आम्ही गोमुखावरून आता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलो. या ठिकाणी पण बघताय तुम्ही की कशा प्रकारचं हिरवं वातावरण आहे, काही झाडं आहेत, झुडपं आहेत. तर एकंदरीत खूप चांगलं वातावरण आहे. आता नीट वर निघायचं आणि यांना सोडायचं.
त्यामध्ये कॅल्शियम पाहिजे तेव्हा जोड लागत आहे. हा, घेऊन आलो का?
यायचं का?
माकडे येऊन लय मारी,
हा.
लय माकडं मारी. ये.
राहू द्या, चावलते.
इकडून फुट काढ, इकडून फुट काढ.
हा.
या साईड.
हं.
माकड लागते कस करते लागते दात काढायचं.
चावायचंय ते, चला.
चावायचं आहे काय?
मग.
तर अशा प्रकारे आम्ही सर्व मंदिर फिरलं, मंदिरामध्ये भगवंताचं दर्शन घेतलं आणि आम्ही सर्वजण आता निघालेलो आहोत.
हा.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.